नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sumeet Rahane आणि स्वागत आहे आपल्या Sumeet Rahane या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ मधील विद्यार्थी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगी ठरणार आहे. आज आपण पाहणार आहोत डिग्री सर्टिफिकेटची सॉफ्ट कॉपी कशी डाउनलोड करायची. अनेक विद्यार्थ्यांना डिग्री सर्टिफिकेटची गरज नोकरीसाठी, पुढील शिक्षणासाठी किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागते, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवर जा. प्ले स्टोअर ओपन झाल्यावर सर्चमध्ये YCMOU student ॲपवर क्लिक करा आणि ते मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा. मी सध्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केले आहे. इन्स्टॉल झाल्यावर YCMOU app open करा. ओपन व्हायला थोडासा वेळ घेईल. त्यानंतर इथे तुमचा PRN number टाका, जो विद्यापीठाकडून मिळाला आहे तो. इथे तुमची जन्मतारीख टाका. ओके करून लॉग इन करा. पेज ओपन व्हायला थोडासा वेळ घेईल. पेज ओपन झाल्यावर इथे तुमचे नाव दिसेल, विद्यापीठाकडून दिलेला तुम्हाला PRN number दिसेल, तुमच्या स्टडी सेंटरचे नाव दिसेल. तुम्हाला सध्या 2025चे डिग्री सर्टिफिकेट डाउनलोड करायचे आहे. त्यासाठी तुम्ही डिग्री सर्टिफिकेटवर क्लिक करा. डिग्री सर्टिफिकेटवर क्लिक केल्यावर तुमचा प्रोग्राम कोड व प्रोग्राम नेम व स्टडी सेंटर नेम दिसेल. त्यानंतर व्ह्यू सर्टिफिकेट दिसेल. व्ह्यू सर्टिफिकेटवर क्लिक करा. व्ह्यू सर्टिफिकेटवर क्लिक केल्यावर थोडासा वेळ घेईल. त्यानंतर तुमचे याप्रमाणे सर्टिफिकेट दिसेल, ते तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.